नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच युट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंदी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बाराशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. आष्टी वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. भिवापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. उमरखेड डंकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर अठराशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सदुसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मंगळपेठ शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. मंगळपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे ब्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल.
दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सतराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार बारा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे छत्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सदुसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेवीस हजार दोनशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल.
मेकर सोयाबीन लोकल आवक नऊशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक एकशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक सात हजार सात सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे तेरा रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे बेच पंचेचाळीस रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक चारशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक सहाशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक एक हजार नऊशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक पाच हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल आवक चारशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल.